नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे भाऊ. मित्रांनो, म्हणजे कालचा आपला दिवस गॅप पडला व्हिडिओचा, कारण आपण बाहेरगावी गेलो होतो, संभाजीनगरला गेलो असता, त्याच्यामुळे आपलं काही जमलं नाही. मित्रांनो, आपण आज आले बाजार भावाची चर्चा करणार आहे. मित्रांनो, आज तारीख आहे 13 तारीख आहे, आजचा आहे शनिवार. आणि आजची बाजार भावाची जर आपण चर्चा करायची म्हटली तर जे 41 रुपयाचे जे सौदे झाले होते 2-3 दिवस पहिले, ते काढणी म्हणजे काढणं झालेले आहे. आणि ह्या 2 दिवसापासून मला फोन येत आहे की ते व्यापारी थोडे रिवर्स झाले बा भाव, असं सांगताय मित्रांनो. मित्रांनो, बाजार हे रिवर्स काही झालेले नाही आहे. आजचे बाजारभाव सांगतो तुम्हाला, 38 रुपयापासून तर 41 रुपयावर खरेदी चालू आहे मित्रांनो. आणि भरपूर शेतकऱ्यांचे फोन आले की आज तर 35च म्हणताय, 31च म्हणताय, 32च म्हणताय. मित्रांनो, अजून पण सांगतो तुम्हाला, टप्प्याटप्प्याने माल द्या, व्यापाऱ्याच्या बळी पडू नका. बाजार हे टिकूनच आहे. 38 रुपयापासून ते 39-40 रुपयापर्यंत, 41 रुपयापर्यंत माल पाहून हे बाजारभाव चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्हाला माल द्यायचाच असेल तर टप्प्याटप्प्याने द्या, हे पण मी नेहमी सांगत आलो आणि याचा फायदा भरपूर शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. कमेंट करून सांगा मित्रांनो, कोण काय किती शेतकऱ्यांनी फायदा हा घेतलेला आहे. मित्रांनो, अजून बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन असे की म्हणजे येणाऱ्या काळात बाजारभाव कसे असतील. तर मित्रांनो, कमीत कमी आता हा जर आता म्हणजे कालपासून पाऊस चालू झाला आणि पावसाने जर पुन्हा 8 एक दिवस जर चांगले लावून धरलं तर हे प्लॉट जे हे काढणीला थांबतील. त्याच्यानंतर मग पुन्हा थोड्याफार प्रमाणामध्ये ही तेजी दिसायला मित्रांनो 100-200 रुपये अशी तेजी आपल्याला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्याकडे काय भाव मागत आहे, काय भाव दिला, काय सौदे चालू आहे हे कमेंट करून नक्की सांगा. जय जवान, जय किसान.